नमस्कार मित्रांनो आज आपण गोरखनाथ महाराज यांच्याविषयी माहिती घेणार आहोत गोरखनाथ महाराज हे नऊ नाथांपैकी एक महाराज आहेत मच्छिंद्रनाथ हे भारत भ्रमण करीत असताना एका घरी भिक्षा मागायला गेले घरातील सर्व लोक काही ना काही त्यांच्याकडं मागत होते एक तेजपुंज साधू आलेला पाहून घरातल्या स्त्रीने भिक्षा वाढताना आपल्याला मूल व्हावे असा आशीर्वाद मागितला त्यावर मच्छिंद्रनाथांनी त्या स्त्रीला एक चिमुटभर भस्म दिले व आशीर्वाद दिला की तुला मुलगा होईल ती स्त्री हरकून गेली व तिने शेजारी पाजारी जाऊन ही सगळी गोष्ट सांगितली भिक्षा मागायला आलेला साधूनी हे मला भस्म दिले आहे आणि आता मलाही तुमच्या सगळ्यांसारखाच मुलगा होणार आहे हे ऐकून शेजारी पाजारी हसू लागले त्यामुळे ती शर्मून गेली व त्या स्त्रीने ते भस्म शेणाच्या ढिगाऱ्यावरती टाकून दिले बारा वर्षांनी जेव्हा मच्छिंद्रनाथ परत तेथेच भिक्षा मागायला आले परत ती स्त्री भिक्षा देण्यास आली तिला पाहून मच्छिंद्रनाथांनी विचारले की मुलगा कसा आहे तर ती स्त्री म्हणाली मुलगा झालाच नाही मच्छिंद्रनाथ म्हणाले की अरे असं होणं शक्य नाही त्यावर तिने घडलेला सर्व प्रकार कथन केला मच्छिंद्रनाथ व ती स्त्री त्या शेणाच्या ढिगाऱ्याजवळ गेले व त्यांनी हाक मारली चलो गोरख त्याचबरोबर त्या शेणातून एक मुलगा उभा राहिला व त्यांनी प्रत्युत्तर दिले आदेश मग मच्छिंद्रनाथ त्या मुलाला घेऊन गेले हाच मुलगा पुढे गोरखनाथ म्हणून प्रसिद्धीस आला गोरक्षनाथांनी योगप्रकार जनमानसामध्ये रुजवला त्यासाठी भारतभर त्यांनी भ्रमण केले त्यांनी लिहिलेली पुस्तकं गोरक्ष संहिता सिद्ध सिद्धांत पद्धती योग मार्तंड किंवा योग बीज योग चिंतामणी ही सुद्धा खूप महत्त्वाची व वा वाचण्यासारखी पुस्तकं आहेत गोरक्षनाथांचा प्रभाव फक्त नेपाळ व भारतावरच राहिला नाही तर तो पूर्ण जगभर व अरब देशातही पसरला कानाला भोके पाडण्याची पद्धत ही गोरक्षनाथांनी सुरू केली कारण अशा साधक लोकांना खूप कठोर हटयोगाची साधना करावी लागे म्हणून या साधूंना अवधूत असं म्हणत वरील माहिती जर आपल्याला आवडली असल्यास आस तर तुमच्या नाथ संप्रदायातील किंवा नाथांच्या भक्तांना ही माहिती जरूर शेअर करा